ह्या ज्या मान्य महापौर, मान्य उपमहापौर, आयुक्त ह्या आपल्या सोयीनुसार ह्या अशा प्रभाग समिती झाल्या अशा निदर्शनात येते. त्या पद्धतीने आमचा एक नंबर प्रभाग आहे, दोन नंबर प्रभाग आहे आणि अगोदरच्या ज्या प्रभाग होत्या त्या प्रभागाला संलग्न असायला पाहिजे. आता मी पाहतो तर दोन नंबर बाजूला काढला आहे, त्यात एक नंबर, सहा नंबर आणि चौदा नंबर अशा पद्धतीने प्रभाग टाकला गेला आहे. आणि या ठिकाणी दोन, तीन, चार अशा पद्धतीने प्रभाग टाकला गेला आहे. म्हणजे हे काय पद्धत आहे हे संदर्भात तुम सर्व गोष्टी तुमच्या सोयीप्रमाणे होतात असं, मग याला याला कुठं आम्ही हे नाही करत का? मग याला कुठं तुमचं काय बोलतात त्याला कलम वगैरे काय लागू होतच नाही. म्हणजे जुन्या ज्या प्रभाग समिती आहेत त्या समित्या तुम्ही मग कुठल्याच विचारांती घेतलेल्या नाही आहेत. आणि ज्या तुम्ही डायरेक्टली आता झोपडपट्टीचा भाग तुम्ही कॉलनीमध्ये मिक्स केला, कॉलनीचा भाग तुम्ही आणि या ठिकाणी काही झोपडपट्टीचा भाग इकडे ठेवलाय. अगोदरच्या तुमच्या ज्या होत्या आतापर्यंत ज्या परंपरा चालत आल्या त्या झोपडपट्टीच्या त्या हिशोबाने राहायला पाहिजे होत्या. म्हणजे कुठले प्रभाग तुम्ही कुठे घेतायत? ऐरोली एका साईडला, एक नंबर एका साईडला, मध्ये त्याच्यात मग तुर्भा एका साईडला, मापा एका साईडला, ही ही कुठली पद्धत झाली? जरी असं असेल तर मग हे बरोबर नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या सर्व सोयीच्या सोयी पद्धतीने चाललेल्या तर गोष्टी इथं निदर्शनात येत आहेत. मग तुम्ही सहकार्याची भावना बोलता आणि मग या या गोष्टी बोलता. म्हणजे आम्हाला प्रभाग समित्या द्यायच्याच नाहीत या हिशोबाने या प्रभाग समित्या सर्व तयार केलेल्या गेलेत. म्हणजे या ह्याच्यामध्ये कुठलं समतोलपणा कुठेतरी असायला पाहिजे. ठीक आहे, आम्ही समजतो की मागच्या प्रभाग समिती ज्या होत्या त्या प्रभाग समितीला एकाच प्रभाग समिती इकडे गेली, एकाच प्रभाग समिती तिकडे गेली. म्हणजे एका साईडला डिगा, एका साईडला म्हणजे एक नंबरचा भाग ईश्वरनगर एक टोक आणि तुर्भ्याचा एक टोक, ही कुठली पद्धत झाली? हे मनमानी कारभार चाललाय हा. आणि असंच मनमानी कारभार चालला असेल तर सांगा आम्हाला. बोला, तुम्ही बोला ना, बोला बोला काय बोला अनिकेत बोल.
सन्माननीय महापौर महोदय, सन्माननीय उपमहापौर महोदय, सन्माननीय आयुक्त साहेब, ठराव क्रमांक बारा जो सभा सभागृहाचे गटनेते यांनी जो मांडलेला आहे त्यावर मी या ठिकाणी हरकत नोंदवत आहे. त्या
सन्माननीय सदस्य, सभागृहात सभाध्यक्ष म्हणून परवानगी घेतल्याशिवाय आपण बोलू नये.
हात वर केला होता.
मग मी तुम्हा तुमचं नाव पण नाही घेतलं.
ठीक आहे, क्षमा असावी. आपण मला विनंती आहे मला की बोलण्याची संधी द्या.
या ठीक आहे, बोला तुम्ही.
सन्माननीय महापौर महोदय, सन्माननीय उपमहापौर महोदय, सन्माननीय आयुक्त साहेब, ठराव क्रमांक बारा जो सभागृह नेते सन्माननीय सागरजी नाईक साहेब यांनी मांडला त्यावर मी या ठिकाणी हरकत नोंदवत आहे. मी प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक म्हणून निवडून आलेलो आहे आणि मला सन्माननीय सभागृह नेते यांना आठवण करून द्यायची की ज्या ज्यावेळेस आपण प्रभाग रचना ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस निवडणूक आयोगासमोर आपण गॅरीमँडरिंगचा उल्लेख केला होता, बरोबर ना? तर त्यामध्ये संलग्न असणं कुठेतरी गरजेचं होतं. तर अशा पद्धतीने प्रभाग क्रमांक एक, सहा आणि चौदा याच्यामध्ये कुठल्याच पद्धतीची संलग्नता नाही आहे. यावर आपण सभागृह नेते म्हणून स्पष्टीकरण द्यावे असे मी आपल्या या ठिकाणी विनंती करतो. त्याच पद्धतीने गेल्या पंधरा वीस वर्षापासून ज्या पद्धतीने प्रभाग समित्या आपल्या नवी मुंबई शहरामध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अस्तित्वात होत्या, ज्यामध्ये पूर्वी घणसोली विभागामध्ये, एफ विभागामध्ये प्रभाग क्रमांक त्या ठिकाणी सात होता, आठ होता, नऊ होता आणि प्रभाग क्रमांक सहाचे दोन प्रभाग जे आहेत ठाणे बेलापूर रोडच्या पूर्वेस त्या ठिकाणी होते, तरीसुद्धा जे आहे त्या प्रभाग क्रमांक त्या ठिकाणी एफ विभागामध्ये जोडले गेले होते. तरी माझी आपणास या ठिकाणी विनंती आहे की ज्या पद्धतीने आपण पाच, सात, आठ या ठिकाणी जोडण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, पाच नंबर हा ऐरोलीचा भाग येतो आणि जर आपण नैसर्गिक नाल्याचा विचार केला तर ऐरोली या ठिकाणी जे आहे नैसर्गिक नाला, नवी मुंबई शहरामध्ये मला वाटतं तीन ते चार नैसर्गिक नाले आहेत, ते प्रभाग क्रमांक सातला एक जोडून आहे आणि प्रभाग क्रमांक ना नऊला देखील एक नैसर्गिक नाला त्या ठिकाणी जोडलेला आहे. म्हणून माझी या ठिकाणी जे आहे यावर देखील आक्षेप आहे, हरकत आहे. तरी माझी सन्माननीय सभागृह नेते यांना विनंती आहे की आपण याबद्दल जे आहे फेरविचार करावा आणि प्रभाग क्रमांक सात, आठ आणि नऊ अशा पद्धतीने जे जे आहे आपण जर या ठिकाणी सलगता जोडली तर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पद्धतीने जे आहे लोकांना सोयीस्कर राहील, आम्हालाही काम करायला जे आहे त्या ठिकाणी सोयीस्कर राहील, असं या ठिकाणी सूचना अथवा मी विनंती या ठिकाणी सभागृह नेता यांना करतो. त्याचबद्दल मी सन्माननीय या ठिकाणी आयुक्त साहेबांना देखील या ठिकाणी जे आहे विनंती करतो की आपण या ठिकाणी जे आहे या प्रभाग समिती ज्या पद्धतीने सभागृह नेत्यांनी मांडला त्यावर आपण देखील या ठिकाणी जे स्पष्टीकरण द्यावं या ठिकाणी मी विनंती करतो. धन्यवाद.
सभागृह नेते बोला.
मॅडम, एक सेकंद मी फक्त बोलतोय. या ठिकाणी मला सभागृहाला सांगायचं, या ठिकाणी मी फक्त सूचना मांडलेली आहे. सूचना म्हणजे फायनल नाही. हे या बाबतीत सूचनेच्या विषयी सभागृह मतदान देणार आहे, त्यामुळे मला कोणी उद्देशून भाषण करू नये. या ठिकाणी सभागृहाला उद्देशून त्या ठिकाणी भाषण केलं पाहिजे की सभागृहातले सदस्य त्या विषयावरती मतदान करणार. त्यामुळे सभा मी एक निर्णय घेणारा मी नाही, सभागृह आहे. त्यामुळे सभागृहाचं मनपरिवर्तन परिवर्तन करण्याच्या दृष्टीने तुमचं भाषण झालं पाहिजे, तर त्या दृष्टीने तुमचं भाषण करा.
मी निर्णय घेणार नाही. मी इथे सूचना मांडलेली आहे. सूचना जर मंजूर झाली तर ते सभागृहाचं मत असेल. पुढे चला.
सन्माननीय सदस्यांना माझी सूचना राहील की अध्यक्ष ठिकाणी सभाध्यक्ष म्हणून मी बसलेले आहे, तर जे काही बोलायचं असेल ते मला उद्देशून बोलायचं. सन्माननीय सचिव मॅडम, आयुक्त साहेब किंवा इतर सदस्यांना उद्देशून बोलू नये. आपल्याला जे बोलायचं असेल ते मला उद्देशून बोला. सन्माननीय सदस्यांनी पहिला हात वर केला, त्यांना बोलायचं चान्स.
मीच ना? सन्माननीय अध्यक्ष महोदय, जी सूचना मांडण्यात आलेली विषय क्रमांक बारा अतिशय चुकीच्या पद्धतीने प्रभाग रचना करण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक एक, सहा आणि चौदा कुठल्याही आपण प्रशासकीय कामकाज करण्याच्या दृष्टीने कुठल्याही दृष्टीने ती सोयीस्कर नाही आहे. कुठलाही सगळ्या प्रभागांमध्ये ताळमेळ नाही आहे. या प्रभाग समितीमध्ये काम करत असताना आमच्या विभागाला संलग्न असे प्रभाग असायला पाहिजे होते, परंतु राजकीय हेतूने मी तर म्हणेन आणि विरोधकांना काम न करू देण्याच्या दृष्टीने आणि प्रभागातील विकास कामं झाली नाही पाहिजे, नागरिकांना त्रास झाला पाहिजे जे आमच्या प्रभागातल्या, ह्या हेतूने हेतू पुरस्पर आपण ही प्रभाग चुकीची प्रभाग रचना केलेली आहे असा माझा आरोप आहे. माझी याच्यावर हरकत आहे. आम्हाला एक, दोन, तीन अशी प्रभाग रचना करण्यात यावी. धन्यवाद.
सन्माननीय विरोधी पक्षनेता.
आता महापौर महोदय, ज्या पद्धतीने ह्याच्या हे आलेले आहेत, कुठे कुठे पाच, एका साईडला पाच प्रभाग जोडले गेले, कुठे प ह्या टोकापासून म्हणजे आता ठाण्याचं टोक ते डायरेक्ट तुर्भेच्या टोकापर्यंत प्रभाग जोडले गेले. हे हे म्हणते ही पद्धत आम्हाला वाटतं की एवढ्या वर्षामध्ये आम्ही बघितले की ही पद्धती बरोबर नाही आहे. तुम्ही बोलता सर्वांना एकत्र घेऊन सर्वांना एकत्रपणे चाला, ह्या गोष्टी अशा चालण्याच्या सारख्या गोष्टी नाही आहेत. ज्या काही गोष्टी संतुलितपणा थोडा तरी संतुलितपणा ठेवायला पाहिजे. कुठला वार्ड कुठे, कुठला वार्ड कुठे, हे म्हणजे मनमानी कारभार चालल्यासारखा चाललाय. आयुक्त साहेब, याच्यामध्ये तुम्ही पण लक्ष घालायला पाहिजे. त्या जुन्या जुन्या जे जे प्रभाग होते, ज्या जुन्या प्रभाग कसे होते, आत्ताचे प्रभाग कसे आहेत, याच्यावरती आयुक्तांनी पण संतुलित विचार करायला पाहिजे. म्हणजे जर जर दरवेळेस वेगवेगळ्या पद्धतीने जर असं करायला लागलं तर हे चुकीचं आहे. म्हणजे कुठे समजू शकतो आम्ही बाजूला बाजूला आहे, एक ठाण्याचं टोक, एक तुर्भ्याचं टोक, ही काही पद्धत झाली? ही पद्धत झाली? ठीक आहे ना, तुम्ही ठराव मांडता, तुम्ही काही गोष्टी सुचवता, त्या सुचवण्याला पण काही गोष्टीला अर्थ असायला पाहिजे. अर्थहीन त्या पद्धतीने जर तुम्ही हे करायला लागलात, आयुक्त साहेब तुम्ही पण याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे.
आम्ही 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 बोलत नाही काय? आज ढिगा ढिगा आहे तो ढिगाला ढिगा एक स्वतंत्र द्या ना. आज तिथं जर तुमची मेजॉरिटी असती तर तिथं तुम्ही एक एकत्रपणे ठेवला असता. आज तिथं मेजॉरिटी नाही म्हणून तिकडनं त्याला वेगळं करताय. थोडं समतोलपणा जवळजवळ पाच जवळपास असतं तर सहा आहे, एक आहे, सहा आहे, दोन आहे तेच समजू शकतो. पण एक इकडनं डायरेक्ट तुर्भ्यापर्यंत चौदा गाव त्याच्यामध्ये ऍड करून देणार परत, ही काय काय पद्धत काय झाली? हे बरोबर नाही, हे हे सर्व बरोबर नाही, हे निदर्शनात येते. आमचा याला पूर्णपणे या गोष्टीला आमचा विरोध आहे.
सन्माननीय सदस्य सूरज पाटील बोला.
सन्माननीय महापौर मॅडम, सन्माननीय उपमहापौर, सन्माननीय आयुक्त, सन्माननीय सचिव, सन्माननीय सर्व सदस्य, सन्माननीय प्रेक्षकगृहातील प्रेक्षकवर्ग, पत्रकार बंधू भगिनी, प्रभाग समितीच्या अनुषंगाने गठीत करताना सन्माननीय महापौर सभागृह नेते साहेबांनी काही सूचना मांडल्या गेल्या. वार्डनिहाय प्रभाग समितीची रचना करत असताना सभागृह नेत्यांचा अधिकार सभागृह नेत्यांनी सभेच्या पुढं जाहीर केला, मानस व्यक्त केला, तो त्यांच्या अधिकार क्षमतेचा भाग होता. सभागृहाला अपेक्षित असलेल्या गोष्टी सभागृह मंजुरीस सर्वानुमते होत असतात. ही पार्श्वभूमी आयुक्त साहेबांना किंवा आता विरोधी पक्षनेत्यांना किंवा कोणाला पटत असेल नसेल, प्रथमतः मी सदस्य म्हणून मला पटते, त्यामुळे पहिले ह्याच्यावर बोलताना ते जाहीर करतो. निवडणूक काळाच्या अगोदर सीमांकन करताना सुद्धा दोन हजार दहाला उमेदवारी घेऊन सभागृहात आलो, दोन हजार पंधराला जे निवडणूक लढलो तर माझ्या प्रभागाचे तीन तुकडे केले होते. या सभागृहाच्या बाहेर इथं गेटवर उपोषणाला बसलो होतो, कुत्र्याने सुद्धा आमचे हाल नव्हते बघितले. त्यानंतर तेवीसला सीमांकन केलेलं ह्याच खुर्चीने, म्हणजे सन्माननीय पीठासीन अधिकारी आपल्याला उद्देशून बोलतो, आयुक्त साहेबांनी तेव्हा अभिजित बांगर साहेबांनी माझं घर बेडरूम एका बाजूला आणि माझं हॉल एका बाजूला दुसऱ्या जरी नेलेलं, नियमावली विचारून आम्ही डोकं आपटून थकलेलो. तदनंतर आता दोन हजार पंचवीसला सीमांकन झालं तेव्हा चौदा गावं कुठं आणि आमचा तुर्भा स्टोर कुठं, महापे कुठं आणि सोनवणे साहेब आमचा इंदिरानगर कुठं आणि आमचा शिवाजीनगर कुठं. सीमांकनाच्या बाबतीत ज्याचा त्यांनी आगा अधिकार वापरला तो अधिकार शिरसंदावत आम्हाला संविधानाचं पॅरामीटर्स दाखवले गेले, संविधानात लिहिलेल्या गोष्टी दाखवल्या गेल्या, नियम नियमावली दाखवल्या गेल्या. कोर्ट कचेऱ्यात जाऊन सुद्धा आम्हाला संविधान, नियमावली, निवडणूक आयोग ते दाखवलं गेलं. आत्ता सुद्धा कुठल्याच प्रकारची नियमावली तोडली जात नाहीये. परंपरेच्या अनुषंगाने काम करायला गेलं तर कुठलंच काम होणार नाहीये. नियमावलीच्या अनुषंगाने आता होणारी प्रभाग समिती, आणि जर कोणी बोलत असेल की सन्माननीय सदस्य सांगतात की प्रभाग समितीमुळे आमच्या लोकांना अन्याय होईल, प्रभाग समिती आणि विकास कामांचा काय तिथं काय अन्यायाचा संबंधच येत नाही.
सभागृहाचा सदस्य असलेला इथला माणूस प्रभाग समितीमध्ये जेव्हा सदस्य होतो तेव्हा तो ठराव किंवा तिथल्या सूचना मांडत असतो, त्याचा अधिकार तिथं दाबला जात नाही. तो अधिकार क्षमता तिथे नाही वापरली तर ह्या सभागृहाचा सदस्य असतो, तो इथं मांडून त्याची कामं करू शकतो. आणि हे कोणी मुळीच सांगू नये, फक्त अधिकार क्षमता कोणाला त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हवी असेल तर हे सभागृह तशा पद्धतीने चालू नये, हे महापौरमध्ये माझी विनंती आहे तुम्हाला. त्यामुळे या प्रभाग समितीच्या अनुषंगाने जे सूचना सन्माननीय सभागृह नेत्यांनी मांडले ती मला पटते, कदाचित माझ्या सहकार्याने पटत असेल तर कृपया ह्या ठराव वेळ न दडवता मंजुरीस टाकावा, ही नम्र विनंती.
सन्माननीय हळदणकर साहेब बोला.
सन्माननीय महोदय महोदय महापौर महोदया, सन्माननीय उपमहापौर महोदय, सन्माननीय आयुक्त महोदय, सन्माननीय सचिव महोदया, सन्माननीय अधिकारी वर्ग, नगरसेवक, नगरसेविका, पत्रकार बंधू आणि प्रेक्षकगृहातील प्रेक्षक बंधूंनो, आज या ठिकाणी या सभागृहामध्ये विषय क्रमांक बारा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कलम एकोणतीस अ अन्वये महानगरपालिका ठरवील अशा लागू असलेल्या निवडणूक प्रभागांचा समावेश असलेला आठ प्रभाग समितीची रचना करणे असा हा ठराव या ठिकाणी मंजुरीला आलेला आहे. आणि सभागृह नेते सन्माननीय सा सागरजी नाईक साहेबांनी या ठिकाणी या प्रभागाची रचना आम्हाला वाचून दाखवली. वास्तविकता हा रडीचा डाव आहे असा माझा आरोप आहे. तर सरळ सरळ एकशे अकरा नगरसेवक आहेत, जेवढ्या प्रभाग समिती आहेत तेवढ्याच प्रभाग समिती अस्तित्वात असल्या पाहिजेत. परंतु या ठिकाणी शिवसेनेला दिघा विभाग मिळेल, ऐरोली विभाग मिळेल आणि घनसोली विभाग मिळेल, या तीन प्रभाग समित्या शिवसेनेला मिळू नयेत आणि म्हणून हा रडीचा डाव या ठिकाणी खेळला गेलेला आहे. सन्माननीय माझे सहकारी मित्र सुरजजी या ठिकाणी विस्तृतपणे बोलले. आमच्या सभागृह नेत्यांनी हा म्हणजे आजच नेमलेल्या सभागृह नेत्यांनी हा अभ्यास तितक्या तत्परतेने केला की ही सीमांकन ती सीमांकन उभ्या आडव्या, पण हे जोडताना त्या ठिकाणी नागरिकांच्या सुद्धा समस्या लक्षात घेतल्या पाहिजेत. दिघा विभागाच्या नागरिकांना तुम्ही ऐरोली विभागाला जोडलंय, चार किलोमीटरचा वळसा मारून, ना कुठे तिथे अंडरपास आहे, ना भुयारी मार्ग आहे, ना फ्लायओव्हर आहे. त्या नागरिकांना त्यांच्या विभागाची कामं करण्याकरता आणि तिथल्याच अधिकाऱ्यांना म्हणजे ते स्थापत्य विभाग असू दे, कर विभाग असू दे, इतर सगळ्या सक्षम अधिकाऱ्यांना तेवढ्या विभागाचा पाया कायापालट करण्यासाठी तेवढा वळसा मारून, तेवढा अभ्यास करून तितका वेळ खर्ची करणं करावा लागणार आहे, याचा सुद्धा विचार या ठिकाणी महापौर महोदया केला गेला पाहिजे. आपण फक्त या ठिकाणी रेषा जोडल्यात, पण त्या रेषा जोडल्याने माणसं तुटणार आहेत, त्याचा सुद्धा अभ्यास करणं गरजेचं आहे.
या ठिकाणी घनसोली विभागाची रचना ही आमचे सहकारी म्हात्रे साहेबांनी सांगितली की पूर्वी ज्याप्रमाणे जोडली होती त्याप्रमाणे जोडली गेली पाहिजे ती, परंतु प्रभाग रचना जोडताना काही ठिकाणी नाले तोडले गेले. म्हणजे टीट फॉर टॅट तुम्हाला द्यायचं आहे का? तुम्ही हे टीट फॉर टॅट करताना नागरिकांच्या भावनाशी खेळताय, त्यांच्या नागरिक सुविधाच्या संदर्भातला प्रश्न निर्माण होतोय. या सुद्धा त्या ठिकाणी भावना लक्षात गेला पाहिजे, कारण त्यावेळेला ज्या रचना आहेत, जसं सुरेश पाटील साहेबांनी सांगितलं ते उपोषणाला मी त्यांच्या भावनाशी सहमत आहे. आमच्या बाबतीत सुद्धा असं झालेलं आहे, नाही असं नाही. सत्तेत राहणारा प्रत्येक माणूस मशगूल असतो आणि म्हणून तो चुका करतो, पण त्या चुका सुधारणा सुद्धा माणूस सुधारणा सुद्धा माणूस असला पाहिजे, माणुसकीची भावना सुद्धा मनामध्ये असली पाहिजे. सुरेश पाटील उपोषणाला बसले म्हणून आम्हाला आनंद नाही झाला. आमचे सहकारी मित्र उपोषणाला का बसले, त्यांचा प्रश्न का निकाली निघाला निघाला नाही, त्या भावना सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी या सभागृहात राजकारण नाही तर समाजकारण झालं पाहिजे असं आम्ही सुरुवातीलाच म्हटलंय. आम्ही राजकारणातल्या शालजोडा या सभागृहाच्या बाहेर काढून आलेलो आहे. मग या सभागृहातून तोच संदेश पुन्हा एकदा या ठिकाणी जाऊ नये अशी मी वारंवार विनंती या ठिकाणी करतोय. तुम्ही कोणा कुठल्या एका पक्षासाठी नागरिकांना वेठीस धरू नका. शिवसेनेला प्रभाग समिती मिळत आहेत म्हणून जोडा तोडायचं काम या ठिकाणी आपण करताय, ते पण आजच, म्हणजे सभागृह नेत्यांची निवड आज होते, विरोधी पक्ष नेते नेत्यांची निवड आज होते, सभागृह परिपूर्ण होत आहे आणि तुम्ही थोड्या वेळातच सगळ्यांना या ठिकाणी प्रभाग रचनेमध्ये जोडून तोडून मोकळे झालेले आहेत आणि आपण त्याला पाठिंबा देत आहे. हे चुकीचं आहे. या चुकीच्या भावना आमच्या तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी सगळे नगरसेवक काम करण्यासाठी आलेले आहेत, एक स्वतःचं घर भरण्यासाठी, स्वतःची कामं करण्यासाठी नाही आलेत, तर नागरिकांची कामं या ठिकाणी झाली पाहिजेत. या प्रभाग रचनेवर बरंच काय निर्भर करतंय. या प्रभाग समितीतले छोटे छोटे विषय प्रभाग समितीत मांडले जाणार आहेत आणि हे छोटे छोटे प्रश्न या ठिकाणी सभागृहातच त्या प्रभाग समितीच्या सुटले जाणार आहेत. त्यामुळे या समितीला फार मोठं गांभीर्य आहे आणि हे गांभीर्य महापौर महोदय आपण या ठिकाणी घेतलं गेलं पाहिजे. या ठिकाणी तुम्ही एक सहा चौदा ही प्रभाग रचनाच मला कळली नाही, मला हे कळण्यासाठी वेळ हवा आहे. माझ्यासारख्या अनेक नगरसेवकांना ही भावना म्हणजे त्या कळलेल्या नाही, त्यामुळे त्या कळण्यासाठी आवश्यकता असणारा वेळ हवा आहे. म्हणून हा प्रभाग समितीचा ठराव आपण स्थगित ठेवावा अशी मला आपल्याला विनंती करतोय. आणि या विनंतीच्या मागे माझ्या नाही तर या सर्व सन्माननीय सदस्यांच्या भावना आहेत. तुम्ही एकतर्फी निवडणूक जिंकलेले सुद्धा असाल, आम्ही तुमचं अभिनंदन करतो आमच्या चुकामुळे, परंतु या ठिकाणी आज प्रभाग समितीच्या माध्यमातून नागरिकांच्या नागरिक सुविधा सुद्धा होणार आहेत. परंतु जे पायपीट करणारे नागरिक आहेत, जे गरीब लोक आहेत, जे झोपडपट्टी भागातले आहेत, त्यांना तुम्ही विनाकारण त्रास या ठिकाणी देऊ नका, कारण तितक्याच विश्वार्थ विश्वासार्हांना त्यांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. भले एका पक्षाला केलं असेल, एका पक्षाचे नगरसेवक निवडून दिलेले असतील, तो पराभव या ठिकाणी तुम्ही मान्य केला पाहिजे, खेळाडू वृत्तीनं मान्य केला पाहिजे. अशा जोडतोड वृत्तीनं या ठिकाणी चुकीचा संदेश या सभागृहातून जाता कामा नये, ही प्रामाणिक भावना या ठिकाणी मी बोलून दाखवतोय.
माझी भावना तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्या महापौर महोदया, कारण तुम्ही या ठिकाणी सभागृह चालवत आहे आणि सभागृह चालवताना सगळ्यांना विश्वासात घेऊन या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला बोललात त्याप्रमाणे तुम्ही वागलं सुद्धा पाहिजे अशी माझी स्वतःची भावना आहे. परंतु या ठिकाणी हे जोडतोड फोड वृत्ती या ठिकाणी थांबली गेली पाहिजे आणि भविष्यामध्ये या ठिकाणी चांगला संदेश या सभागृहाच्या माध्यमातून गेला पाहिजे. नवी मुंबई महानगरपालिका ही श्रीमंत महानगरपालिका ओळखली जाते. या महानगरपालिका अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आज सकाळी सुद्धा तुम्ही त्या तुमच्या भावना व्यक्त करताना आज एक पुरस्कार मिळाला म्हणून जाहीर केलेला आहे. परंतु या या महानगरपालिकेला सुद्धा अशा स्वरूपाच्या कामामुळे गालबोट लागता कामा नये ही माझी भावना आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन, आपल्या माध्यमातून विनंती करेन, हा प्रभाग हा प्रभाग समितीचा ठराव या ठिकाणी स्थगित ठेवावा, अभ्यास करण्यासाठी वेळ द्यावा आणि याच्यामध्ये सुधारणा सुद्धा झाली पाहिजे. म्हणून हा प्रभाग या, या प्रभाग समितीचा ठराव आपण या ठिकाणी स्थगित करावा अशी मी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.